त्याच्यानंतर परत सांगतो, एक असं झाड आहे चिंचाचं झाड. चिंचाचं झाड ज्या ज्या वर्षी चिंचाच्या झाडाला खूप चिंचा लागल्या ते चिंचाचं झाड म्हणतंय शेतकऱ्यांनो यावर्षी खूप पाऊस पडणार आहे, तुम्ही मालामाल होणार आहे, असा अंदाज ते चिंचाचं झाड देतात. त्याच्यानंतर सांगतो, एक असं झाड आहे ते तुम्हाला दुष्काळ पडणार म्हणून सांगतात. झाड कुठं दुष्काळ पडणार म्हणून सांगतंय का? पण सांगतंय ते झाड तुमच्या भागामध्ये आहे, योगायोगाने तुमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये खूप आहेत. त्या झाडाचं नाव सांगतो बिब्याचं झाड. बिब्याच्या झाडाला खूप फुलं लागले ते बिब्याचं झाड म्हणते शेतकऱ्यानं यावर्षी दुष्काळ पडणार आहे, असा अंदाज ते बिब्याचं झाड देतात. त्याच्यानंतर एक असं झाड आहे ते लवकर पाऊस येणार आहे म्हणून सांगतात. तसं झाड असतंय का? पण आहे. त्या झाडाचं नाव सांगतो तुमच्या शेतातले जांभळीचं झाड. जांभळीच्या झाडाला जर उन्हाळ्यामध्ये मे मध्ये लवकर जांभळं लागले आणि तुम्ही जांभळं खायला सुरुवात केली, ते जांभळीचं झाड म्हणते शेतकऱ्यांनो यावर्षी लवकर पाऊस येणार आहे, असा अंदाज ते जांभळीचं झाड देतात. त्याच्यानंतर एक असं झाड आहे ते पाऊस कमी होणार आहे का जास्त होणार आहे म्हणून सांगतं. मग तसं झाड असतंय का? पण असतंय. तुम्हाला सांगतो त्या झाडाचं नाव सांगतो लिंबाचं झाड. उन्हाळ्यामध्ये लिंबाच्या झाडाला खूप लिंबुळ्या लागल्या ते लिंबाचं झाड म्हणते शेतकऱ्यांना यावर्षी खूप पाऊस पडणार आहे, असा अंदाज ते लिंबाचं झाड देतात. तुम्ही बघा यावर्षी तुम्ही निरीक्षण करा, उन्हाळ्यामध्ये लिंबुळ्या लागल्या आणि परत आता लागल्या, म्हणजे यावर्षी उन्हाळ्यातला बी पाऊस पडला आणि आता ऑगस्ट सप्टेंबरमध्ये परत एकदा जास्त पाऊस पडणार आहे. म्हणून हे अंदाज तुम्हाला कोणी दिला? त्या लिंबाच्या झाडाने दिला. म्हणजे दोन वेळेस कधी लिंबाला लिंबुळ्या लागतात का? नाही लागत, पण यावर्षी लागत, म्हणजे जास्त पाऊस होणार आहे. जसा उन्हाळ्यामध्ये तुमच्या धाराशिवकडे पाऊस पडला, सोलापूरकडे, तसा एकदा ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आणखीन पडणार आहे, असा अंदाज त्या झाडाने दिला. परत सांगतो एक सोपं कारण सांगतो. डॉक्टर आहेत का कोणी इथं? ज्या माणसाला दम आहे, दम्या असणाऱ्या माणसाला पावसाळ्यामध्ये आबाळ आलं त्या दम्याच्या लोकांना त्रास होतो. मग आपले घरचे काय करतात, त्या दम्याच्या पेशंटला लगेच डॉक्टरकडे घेऊन जातात. डॉक्टरने त्यांना तपासलं आणि गोळ्या द्या आणि घरी जा म्हणलं तर आपण म्हणायचं पेंडवलचा पाऊस पडणार. डॉक्टरने त्यांना तपासलं, सलाईन लावलं की तुम्ही म्हणायचं वड्याला गुडघ्या इतकं पाणी आणा. आणि डॉक्टरने त्यांना तपासलं आणि तिथंच ऍडमिट करून ठेवलं की तुमच्या पुलावून पाणी जाणार. सगळ्यात सोपं आहे कारण लक्षात घ्यायचं. त्याचं शास्त्रीय कारण सांगतो. आभाळ आल्याच्या नंतर ऑक्सिजनचं प्रमाण कमी असतं, आर्द्रता जास्त असते. आर्द्रता जास्त असल्यामुळं त्यांना शोषणाचा त्रास होतो. दम्याच्या पेशंटला शोषणाचा त्रास झाला की त्यांना तिकडे ऍडमिटच करावं लागतं. आपला शेजारी दम्याच्या पेशंटला समजा धाराशिवला ऍडमिट केलं की तुम्ही म्हणायचं पाऊस सुरू होणार आहे 3 दिवसात. सगळ्यात सोपं आहे कारण लक्षात घ्यायचं. परत सांगतो, निसर्गामध्ये अशा काही गोष्टी आहे, निसर्गातले प्राणी पक्षी देखील पाऊस सांगतात. तुमच्या गावातल्या पिंपळाच्या झाडावर, वडाच्या झाडावर कावळ्यानं जर शेंड्याला घरटं केलं त्यावर्षी पाऊस कमी पडतो, आणि 3 फुटानं जर घरटं खाली केलं त्यावर्षी खूप पाऊस पडतो, असा अंदाज ते कावळा देतो. त्याच्यानंतर चातक पक्षी बघा, एरवी तुम्हाला चातक पक्षी कधी ओरडलेला दिसत नाही, पण चातक पक्षी काय करतो, 1-2 जूनला 25 मे ला काय होतो, खांब्या आपल्या तारीव बसतो आणि शेतकऱ्याला म्हणतो पेरते व्हा पेरते व्हा. त्यानं पेरते व्हा म्हणायला सुरुवात केली की 15 दिवसात पाऊस येतो असा अंदाज ते चातक पक्षी देऊन जातो. त्याच्यानंतर जूनच्या पहिल्या आठवड्यात तुम्ही शेतात गेल्याच्या नंतर दररोज तुम्ही सरड्या बघता. जूनच्या पहिल्या आठवड्यात शेतात काम करत असताना सरड्या बघितल्याच्या नंतर सरड्यानं जर डोक्यावर लाल कलर केला, सरड्या म्हणतात शेतकऱ्यांनो 10 दिवसांना मान्सून येणार आहे असा अंदाज ते सरडे देतो. त्याच्यानंतर घोरपडी देखील पाऊस सांगतात. घोरपडी काय करतात, जूनच्या पहिल्या आठवड्यात बिळाच्या बाहेर तोंड काढून बसतात. घोरपडीना बिळाच्या बाहेर तोंड काढून बसले कंप्लीट 10 दिवसाला मान्सून येतो असा अंदाज त्या घोरपडी देतात. त्याच्यानंतर परत एक सांगतो पाऊस येईल कसा ओळखायचा, काय करायचं ही गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला कोणता तज्ञ सांगणार नाही. 11 जूनला दुपारी 12 वाजता, 11 जून दुपारी 12 वाजता आकाशात वरती बघायचं, सूर्याला जर खळ दिसलं ना, निसर्ग म्हणतो शेतकऱ्यांना दुष्काळाचं संकट आहे असा अंदाज तो निसर्ग देतो. त्याच्यानंतर काय होतं, पावसाळ्यामध्ये कधी कधी काय होतं, दिवस मावळत असताना काय होतं की सप्तरंगी इंद्रधनुष्य दिसतो आणि सप्तरंगी इंद्रधनुष्य दिसल्याच्या नंतर यापुढे एक गोष्ट लक्षात घ्यायची, कोणाला विचारायचं नाही, लगेच आपण म्हणायचं आता फक्त 3च दिवस पाऊस पडणार आहे आणि त्याच्यानंतर 10 दिवस पाऊस उघडणार आहे असा अंदाज ते इंद्रधनुष्य तुम्हाला देऊन जातो. त्याच्यानंतर परत एक सांगतो पाऊस येईल का ओळखायचा. तुम्ही शेतामध्ये बैल चारत असताना काय होतं, कधी कधी तुम्ही धुऱ्यानं बैल चारत असताना बैल काय करतात, शेपूट पाठीमागं करतात आणि असे उधळतात. ते बैल उधळू लागले की तुम्ही म्हणायचं 8 दिवसात पाऊस येणार आहे, म्हणून हे एक पाऊस याचं कारण लक्षात यायचं. आणखीन एक सांगतो, गरमी वाढली की काय होतं, जे सरपटणारे प्राणी साप हे काय करतात, बाहेर निघतात. घरात साप निघू लागले, शेतात साप दिसू लागले, आपण म्हणायचं आता 4 दिवसात पाऊस येणार आहे, म्हणून हे एक पाऊस याचं कारण लक्षात येतं. परत सांगतो, तुम्ही शेतात गेल्याच्या नंतर काय होतं, दररोज आकाशामधून विमान जातात, पण त्या विमानाचा तुम्हाला कधीच आवाज येत नाही. जर तुम्ही शेतात गेले ना, आकाशातून विमान जाऊ लागले आणि त्या विमानाचा ध्वनी तुम्हाला ऐकू आला, आपण म्हणायचं 3 दिवसात पाऊस येणार आहे, म्हणून हे एक पाऊस यायचं कारण लक्षात येतं. आणखीन एक सांगतो, आपल्या घरचा लाकडी दरवाजा पाऊस सांगतो. घरचा लाकडी दरवाजा कुठं पाऊस सांगतोय का? पण सांगतोय ऑगस्ट आणि सप्टेंबर मध्ये आपल्या घरचे दरवाजे लागणं गेले, ते दरवाजे म्हणतात शेतकऱ्यांनो 10 दिवसाचा सततधार पाऊस पडणार आहे असा अंदाज ते दरवाजा देतो. त्याच्यानंतर हे झालं पाऊस येण्याचे कारण. आता विजेबद्दल सांगतो. वीज म्हणजे ही नाही वीज आकाशातील वीज. तुम्ही बघा आज जे रात्रीला जे पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये विजाचं प्रमाण असणार आहे, म्हणून माझी सगळ्याला विनंती, या विजेपासून काळजी घ्यायची. आकाशातील वीज, आता तुम्ही ज्या ज्या गावून आलात तुमच्या गावामध्ये इतक्या विजा कडकडतात, इतक्या विजा कडकडतात, तुमच्या गावात विजा पडत नाही आणि गावाच्या बाहेर विजा पडतात. मग तुमच्या गावातल्या विजा कोण वाचित?
तुमच्या गावातल्या विजा वाचविणारं कोण आहे माहितीये का? तुमच्या गावातल्या विजा वाचविणारं तुमच्या गावातलं ते मंदिराचा कळस आहे. वाटल्यास वहीमध्ये लिहून ठेवा, भविष्यात जर तुमच्या गावात वीज पडली ना, तुमच्या गावातल्या त्या मंदिराच्या कळसावर पडन, कळस तुटून जाईल पण बाजूच्या घरावर पडणार नाही. मग ते कळस कशामुळे वीज वाचतं? ते कळस काय असतं, ते कासा धातूचं आहे. कासा धातू काय करतं, वीज ओढून घेतं, तिथं संपून टाकतात. तुम्ही.